नमस्कार, Agro Shivarमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. मागचे 2 दिवस हवामानामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्यामध्ये जी भर पडली ती म्हणजे बाजारभाव घसरल्याची. मागचे 3-4 दिवस बाजार समित्या बंद होत्या, अगदी सोमवार, मंगळवार आणि त्या 2 तारखेपासनं विशेषतः मी लासलगाव आणि नाशिक जिल्ह्यातलं सांगतोय, लासलगाव आणि त्याच्या उपबाजार समित्या ज्या होत्या त्या 2 तारखेपासून सुरू झाल्या आणि सुरू झाल्याबरोबर कांदा आवक जरी स्थिर राहिली, कमी राहिली तरी पण बाजारभाव मात्र जवळपास 300 ते 400 रुपयांनी घसरले आणि ते सरासरी 1250 रुपयापर्यंत आले आणि जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंत गेले. कमीत कमी मला असं वाटतं 600-700 रुपये होते. तर या सगळ्या याच्यामध्ये दुसऱ्या बाजूला आसमानी संकट त्याच्या आधीच शेतकऱ्यांवर आलंय. नाशिकच्या सटाणा किंवा पुढचा जो भाग आहे, मालेगावचा काही भाग आहे, धुळे भाग आहे, तिथून तर बुलढाणा, अकोला या परिसरामध्ये अनेक ठिकाणी गारपीट झाली. शेतकऱ्यांचा कांदा पाण्याखाली गेला, त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ते आपण सगळे बघतो आहोत. या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन्ही बाजूनी शेतकरी भरडला जातोय. पण तरी पण आपण जे सगळे जगतो ते आशावादी आहोत, आशेवर जगतो, कारण कुठलाही भरोसा नसताना, कुठलाही फायदा तोटा नसताना शेतकरी दरवर्षी कर्ज काढतो आणि प्रसंगी काय दागिने विकतो आणि शेती करतोच. त्याच पद्धतीनं जेव्हा निराशेचे क्षण येतात तेव्हा आशेचे क्षण येतात. तर आपण आता जसं मी हेडिंग दिलेलं आहे, जी आनंदाची बातमी आहे किंवा जी ब्रेकिंग न्यूज आहे ती मी जाहीर करणार आहे आणि त्याच्यानंतर पुढच्या काय गोष्टी आहे, बाजारभावांवर काय परिणाम होणार आहे ते पण आपण बघूया. कांदा बाजारभाव लासलगावच्या दृष्टीने घसरलेले आहेत, ते 1200 ते 1300 वर आता आहेत सरासरी आणि जास्तीत जास्त 1500 रुपयांवर आहेत. असं जरी असलं तरी येणाऱ्या काळामध्ये जेव्हा नाफेडची खरेदी होईल त्यावेळेस ते बाजारभाव पुन्हा वाढतील, nafed आणि NCCFची. इतकंच नव्हे तर निर्यातीवर थोडेसे काही बंधनं आली होती मागच्या 8 दिवसात, ते पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. या संदर्भात व्यापारी निर्यातदारांशी चर्चा केलीच, पण तुमच्या माहितीसाठी आणि तुमच्या आनंदाची बाब म्हणजे केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयातल्या काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार की nafed आणि NCCFची जी सरकारी कांदा खरेदी आहे ती यंदा लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे. या दुःखाच्या पार्श्वभूमीवर एका बाजूला पाऊस आहे, अवकाळी पावसानं नुकसान आहे, दुसऱ्या बाजूला सोमवार मंगळवारपासून बाजारभाव घटलेले आहेत, लासलगावचं मी विशेषतः सांगतो आहे आणि इतरही ठिकाणी, आणि तिसऱ्या बाजूला मात्र ही दिलासादायक बातमी आहे की जेणेकरून एप्रिलचा एंड, एप्रिलचा दुसरा किंवा तिसरा आठवडा किंवा मे महिना हा सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला दिलासादायक आणि चांगल्या बाजारभावांचा जाऊ शकतो. ते कसं ते बघूया. मागच्या वर्षी NCCF आणि nafedनं जी कांदा खरेदी केली होती सरकारी, ती होती 5 लाख मेट्रिक टन. प्रत्यक्ष या कांदा खरेदीमध्ये बरेच घोटाळे झाले वगैरे, त्याची चर्चा आता करायला नको. पण 5 लाख मेट्रिक टन कांदा मग तो भले शेतकऱ्यांकडनं गेला, व्यापाऱ्यांकडनं गेला, कुठूनही गेला, तरी तेवढा एक गॅप जो होता, तेवढा एक खड्डा जो होता तो मुख्य बाजारात कांद्याचा पडलेला होता आणि तो साठवणूक गेला होता. नंतरही ज्या घोटाळेबाजांनी घोटाळा केला त्यांच्याकडनं nafedनं तो कांदा वसूल केला. त्यामुळे लाल कांद्याचे जे बाजारभाव होते, विशेषतः नोव्हेंबरच्या आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात, तर ही वसुली चालू होती आणि त्यामुळे ते टिकून राहिले. त्याबद्दलची आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. त्यामुळे आता जी आहे सरकारी सूत्रांच्या हवाल्यानं जी माहिती माझ्याकडे आलेली आहे किंवा Agro Shivarकडे आलेली, ती असं सांगते की एरवी nafedची जी किंवा NCCFची सरकारी जी खरेदी आहे, कांदा खरेदी आहे, ती जाहीर कधी होते, तर ती जाहीर व्हायला साधारण मे महिना उजडतो किंवा मेच्या शेवटच्या आठवड्यात वगैरे ती जाहीर होते किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये. आणि प्रत्यक्ष जी खरेदी होते ती साधारणपणे जूनच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ती सुरू होते. यंदा मात्र आता असं होणार नाहीये. यंदा जी खरेदी होणार आहे ती पहिल्या टप्प्यामध्ये 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी होणार आहे. 3 लाख मेट्रिक टनाचा जो भाग आहे तो एकदम गॅप किंवा जो दबाव बाजारावर पडेल आणि दुसऱ्या बाजूला निर्यात शुल्क हटलेलं आहे. त्यामुळे बाजार जे आता होते, जसं मी आधी म्हणालो की ते कोलॅप्स होणार नाहीये, 1000-1200च्या खाली जाणार नाहीये, 1200वर आहेत, पण ते जे आहे ते स्थिर राहतील आणि वाढले तर 1 ते 2 रुपये 3 रुपयापर्यंत वाढतील, असं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं व्यापाऱ्यांच्या हवाल्यानं. प्रत्यक्षात ते साधारण 2 रुपयापर्यंत वाढले आणि मधल्या सुट्टीच्या गॅपनंतर मग ते पुन्हा कमी झाले, जवळपास पुन्हा तेवढ्याच किमतीनं, म्हणजे जेवढे वाढले तेवढे कमी झाले आणि आता जे आहे ते साधारण 1200 ते 1300 रुपये प्रति क्विंटल असे आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये nafedची जी खरेदी जाहीर झाली ती अपेक्षा अशी आहे सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार त्या याच्यामध्ये, आता याच्यामध्ये माझ्याकडे कुठलंच डॉक्युमेंट नाही आहे, हे सगळं मधल्या ज्या बातम्या ज्याला आतली बातमी म्हणतो ते कोणाच्या तरी हवाल्याने आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर मलाही विश्वास ठेवायला पाहिजे. मी आतापर्यंत फार काही अशा बातम्यांवर विश्वास ठेवत नाही, पण ही ऐकीव माहिती नाही आहे, ही जे सूत्र आहे ज्यांनी ही माहिती सांगितलेली आहे ती जबाबदार व्यक्ती आहे किंवा जबाबदार अधिकारी असल्यानं त्या पद्धतीने ही माहिती आपल्यापर्यंत येते आहे. त्यामुळे तुम्हाला त्या माहितीचा उपयोग होईल. आणि हीच दिलासादायक बातमी आहे की 3 लाख मेट्रिक टन कांदा हा मला असं वाटतं येत्या 1 ते 2 आठवड्यामध्ये याची खरेदी जाहीर होईल. एकदा खरेदी जाहीर झाली की आत्ताचा जो कांद्याचा बाजारभाव आहे त्याच्यामध्ये किमान 2 ते 5 रुपयांनी फरक पडेल. मागच्या पण अनुभव तसेच होते की nafedचा किंवा NCCFच्या खरेदी जाहीर होते आणि जेव्हा प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात होते, भले ती बाजारभावाच्या प्रमाणात होईल, तर त्याच वेळेस बाजारभाव मात्र 2 ते 5 रुपये किमान 3 रुपये सरासरी वधारतात. हा, आता तुमचा जो प्रश्न आहे जे मला विचारतायत की इकडे अवकाळी पाऊस पडलाय आणि बाजारभाव घसरलेले आहेत, हे बाजारभाव का घसरले आहेत, तर त्याचं विश्लेषण पुन्हा निर्यातीच्या संदर्भात जोडलं जात आहे आणि जागतिक परिस्थितीवर जोडलं जात आहे. तर हे जे बाजारभाव घसरलेले आहेत आता या 2 दिवसापासून, याची घसरण्याची परिस्थिती हे अवकाळी आणि त्याच्यामुळे आहे का, तर त्याचा काही संबंध नाही आहे, कारण तोपर्यंत अवकाळी पाऊस आलेला नव्हता किंवा भविष्यामध्ये सगळं बघून आणि कांदा खराब होईल म्हणून असं काही व्यापाऱ्यांनी केलेलं नाहीये. तर निर्यात जी आहे, आपलं पारंपरिक जी मार्केट आहे या सगळ्या याच्यामध्ये, ते आहे निर्यातीचं पहिलं म्हणजे संयुक्त अरब अमिराती UAE आहे, दुसरं आहे बांगलादेश आहे, तिसरं आहे मलेशिया आहे. हे सर्व मुस्लिम कंट्री आहे आणि या ठिकाणी विशेषतः संयुक्त अरब अमिरातीमध्ये आणि मलेशियामध्ये अजूनही रमजानच्या सुट्ट्या असतात. जसं आपल्याकडे दिवाळीच्या सुट्ट्या असतात किंवा युरोपामध्ये ख्रिसमसच्या असतात, तसे या सुट्ट्या बराच काळ असतात, जवळपास 10-10 दिवस त्या सुट्ट्या असतात, त्या अजूनही सुरू आहे. मात्र आता या 1-2 दिवसापासून कांद्याची निर्यात हळूहळू सुरू होईल. मधल्या काळात या सगळ्या सुट्ट्यांमुळे आपल्याकडे कांद्याला मागणी नव्हती, त्यामुळे कांदा बाजारात म्हणजे परकीय बाजारात गेला नाही, त्याची निर्यात झाली नाही. आता मात्र त्याची पुन्हा निर्यात होईल आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे जवळपास हा सगळा आठवडा, आता आठवडा संपलेलाच आहे, आज आहे गुरुवार आणि उद्याचा शुक्रवार म्हटल्यानंतर परत शनिवारी आवक कमी होते आणि रविवारची सुट्टी धरून म्हणजे सोमवारी, तर कदाचित पुढच्या सोमवार मंगळवारपासून या परिस्थितीत बदल होईल. निर्यात खूप नाही पण एक नियमित हळूहळू सुरू होईल या सगळ्या राष्ट्रांना आणि त्याचा परिणाम जो कांदा आता मार्केटमध्ये म्हणजे लासलगावच्या मार्केटचं मी विशेषतः सांगत आहे की जो कमी गेला, ऑफकोर्स सोलापूरला पण हे बाजारभाव कमी झालेले आहे, नगरला पुण्यालाही बाजारभाव झाले, कारण लासलगावचे परिणाम सगळीकडे होतात. तर तो कांदा परत स्थिरावेल, म्हणजे 1500च्या खाली गेलेला परत 1500 ते 1700 पर्यंत तो राहील आणि याच्यावर बोनस म्हणून या महिन्याच्या अखेरीस किंवा जसं मी म्हणालो आठवड्या 2 आठवड्यामध्ये जर कांदा खरेदी जाहीर होईल, ती होण्याची शक्यता आहे. त्याचा आकडा मी सांगितलं आहे की 3 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी होण्याची शक्यता आहे पहिल्या टप्प्यात, नंतर गरज असेल तर ती वाढेल, तर त्यावेळेस मात्र ते भाव आणखी वाढतील की जेणेकरून ते 2000 पर्यंत जाऊ शकतात. जातीलच असं नाही, कारण परत तुम्ही बघतायत हवामानाची परिस्थिती, एकूणच सरकारी धोरणं आणि मागणी पुरवठा याचं गणित. तर तरी पण हा इथे दिलासा आहे. आता तात्पुरता जो भाग आहे याचे काय गणित आहे, याच्यामध्ये काही काळं बेरं आहे का, हे मुद्दाम कोणी काही करतंय का, असंही मला काही जणांनी प्रश्न विचारले याच्यामध्ये. अर्थात काही आमच्या मित्रांच्या चर्चा झाल्या, पण आता मी तुम्हाला ते पण गणित सांगतो की मागच्या 2 आठवड्यामध्ये देश पातळीवरची जी कांदा आवक आहे ती घटत चाललेली आहे. अगदी काल आणि आज जी महाराष्ट्र आणि गुजरातची जी कांदा आवक आहे ती पण थोडीशी कमीच आहे. मग अशा स्थितीमध्ये हे बाजारभाव याला मागणी जी आहे, एका बाजूला आवक घटती आहे, मागणी स्थिर आहे, देशातली गरज स्थिर आहे, निर्यात थोडीशी घटलेली आहे, पण मग एवढं कमी का आहे? तर त्याचं गणित मी तुम्हाला सांगेन. याचे काय जे काही आडाखे वगैरे ते तुम्हीच मांडा. आजचा व्हिडिओ मला असं वाटतं मी फार याच्यानंतर पुढे घेऊन जाणार नाही. तर आताची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. 27 ते 23 मार्च या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात आलाय 1,57,000 मेट्रिक टन कांदा आणि 24 ते 30 मार्च रोजी तो घटून तो झालाय जवळपास 97,000 मेट्रिक टन आणि एकूण जी घट आहे जवळपास ती 60,000 मेट्रिक टनाची आहे. गुजरातमध्ये आला होता 81,629 लाख 29,000 मेट्रिक टन आणि त्याच्यामध्ये 24 ते 30 मध्ये हा कांदा घटला आणि तो आला होता 28,663 आणि एकूण जी घट झाली आहे ती 52,000 मेट्रिक टनाची झालेली आहे. उत्तर प्रदेशमध्ये 35,000चा तो पुढे 40,000 झाला. त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये 1,400चा 2,800 झाला. राजस्थानमध्ये 10,000चा 14,000 झाला. हरियाणामध्ये 3,000चा 5,000 झाला. बिहारमध्ये मात्र पुन्हा घटला आणि आंध्र प्रदेशमध्ये अगदीच 388चा 722 झाला. तर या ठिकाणी वाढ जरी झाली तरी मुख्य जे आता जो कांदा येतोय तो म्हणजे महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये, त्यातही एक क्रमांकाला महाराष्ट्र आहे, दुसऱ्या क्रमांकाला गुजरात आहे. एकूण या 2 आठवड्यामध्ये जो कांदा घेतला तो जवळपास 90,000 मेट्रिक टनांची घट झाली आणि आता 2 तारखेला या दिवशी बाजारभाव पडले म्हणजे कालचे 2 एप्रिलला तिथं कांदा किती आलेला होता, एकूण देशात जो कांदा आला होता तो 48,267 मेट्रिक टन, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये जो कांदा आला होता तो होता 16,500 आणि गुजरातमध्ये जो कांदा आला होता तो होता 12,450. तर हे सगळं लक्षात घेता आता हा कांदा येणाऱ्या काळात या सुट्ट्यांमुळे तो बंद राहिला, तो वाढत राहील. आता सुट्ट्यांवर असा आक्षेप घेतला आहे शेतकरी संघटनांनी की शेतकरी संघटनांनी घेतला आणि नियमानुसार आता अनेक जण आक्षेप घेत आहे की कुणाच्या परवानगीनं, कुठल्या कायद्यानुसार लासलगाव आणि या सगळ्या याच्यामध्ये इतके दिवस, 5 दिवस सुट्टी घेतली. म्हणजे पणन मंडळाचे आदेश धाब्यावर बसवलेत का, किंवा हा एक भाग. दुसरं, आवक कमी आहे, एकूणच सगळ्या गोष्टी आहे आणि आवक कमी असताना सुट्टीचा कालावधी जर सोडला, संपूर्ण देशामध्ये आवक फार वाढलेली नाहीये, मागणी पण आहे, मग हे बाजारभाव कमी का होत आहे? याच्यामध्ये काही जणांनी इथं एक कॉन्स्पिरसी थिअरी मांडलेली आहे. कॉन्स्पिरसी म्हणजे काय, की याच्यामध्ये काही कारस्थान आहे का? याचं कारण आहे की लवकरच नाफेडची खरेदी सुरू होईल, nafed आणि NCCFची. आणि nafed NCCFची खरेदी म्हणजे अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि या पाण्यामुळे अनेकांनी काही कोट्यवधीची कमाई केली जाते, त्याच्यामध्ये दलाली होते, बरंच गोष्टी आहेत. ह्या ज्या बनावट म्हणता येणार नाही किंवा जे भ्रष्ट कृषी उत्पादक कंपन्या होत्या त्यांना चाप बसला आहे, पण त्या कंपन्यांशी व्यापारी थेट संबंधित आहे असं सांगितलं जात आहे. तर मग आता ही खरेदी जाहीर झाली, एका बाजूला आनंदाची गोष्ट आहे, बाजारभाव वाढणारच आहे, काही त्याच्यामध्ये ते कमी होणार नाहीये, म्हणजे त्याचे जे परिणाम आहे ते होणार आहे. पण दुसऱ्या बाजूला त्याच्या आधीच हे सगळं माया आपल्या ताब्यात ओढण्याचं असं जो भाग आहे, म्हणजे आहे तो कांदा कमी किमतीला भरून घ्यायचा भरमसाठ, आणि तो एकदा साठवला की केव्हाही या आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात कांदा खरेदी सुरू झाली की मग त्यानंतर मात्र बाजारभाव वाढतील. त्याच्या आधीच हे सगळं साठा जमून ठेवा, साठवा आणि बऱ्यापैकी साठेबाजी करून ती विका. असं काही आहे का असा प्रश्न शेतकऱ्यांना पडत आहे, मला नाही. मी दोन्ही बाजू तुमच्या पुढे मांडल्या आहेत. तर निर्यात बंद असल्यामुळे लासलगाव बाजार समितीला सुट्टी असल्याने, काही बाजार समित्यांना पण सुट्टी असल्यानं जी आवकमध्ये गॅप पडला होता ती पुढे वाढली, त्याच्यामुळे बाजारभाव घसरले. दुसऱ्या बाजूला अवकाळीचं संकट आहे. तिसऱ्या बाजूला दिलासादायक बातमी आहे की nafed NCCFची खरेदी सुरू होण्याची शक्यता आहे. चौथ्या बाजूला हा विरोधाभास आहे की बाजारभावावर त्याचा काही परिणाम जो होताना दिसतो आहे तो वाढायला पाहिजे होता, तो घटत आहे. तर इथे नक्की काय प्रॉब्लेम आहे हे प्रश्न शेतकरी करताना दिसत आहेत. या तिन्ही गोष्टी आणि आनंदाची जी बातमी मी तुमच्यासमोर मांडली. परत आपण पुढच्या वेळेस नव्या भागामध्ये नवीन माहितीसह भेटूया. धन्यवाद.